आई बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करायची आणि बाप वॉचमेन होता कोटीचा फ्लॅट असणारा मुलगा मात्र ज्ञानेश्वर आणि प्रगती या दोघांनी आपल्या नवीन घरात आजच गृहप्रवेश केला होता घरात पाहुण्यांची रेलचेल होती परंतु सगळे नातेवाईक प्रगतीचेच होते ज्ञानेश्वरचे फक्त मित्रच आले होते त्याच्या काही एकही नातेवाईक गृहप्रवेशाच्या कार्यक्रमाला नव्हता ज्ञानेश्वरने एका उच्चभ्रू सोसायटीमध्ये जवळपास एक कोटी रुपयांचा नवा फ्लॅट खरेदी केला होता दोन महिन्यांपूर्वीच त्याने एक नवीन कोरी लक्झरी अशी गाडीसुद्धा खरेदी केली होती ज्ञानेश्वरची प्रगती पाहून सगळेजण भारावून गेले होते गृहप्रवेशाचा कार्यक्रम आणि मग त्यानंतरची पार्टी खूपच उत्साहात पार पडली सगळेजण एन्जॉय करतात आणि ज्ञानेश्वर प्रगतीला शुभेच्छा देऊन जात असतात आणि थोडा वेळ नंतर ज्ञानेश्वर खोलीमध्ये लॅपटॉपवर काम करत बसलेला असतो प्रगती तेथे येते आणि म्हणते आज खूप थकले मी चल आता झोपूया ज्ञानेश्वर लॅपटॉप बंद करतो आणि म्हणतो हो मलाही थकल्यासारखं होतंय हे दोघंही बेडवर येऊन झोपतात प्रगतीही ज्ञानेश्वर जवळ येते आणि म्हणते आई बाबा खूप तुझं कौतुक करत होते म्हणत होते सोन्यासारखा जावाही मिळाला आहे आम्हाला इतक्या कमी वयात त्याने हे सगळं करून दाखवले खरंच हुशार आणि मेहनती आहे ज्ञानेश्वर म्हणतो आता कौतुक करताय परंतु जेव्हा तू माझ्या प्रेमात पडली होती तेव्हा तर म्हणत होते त्याच्या आईबापांचा पत्ता नाही नातेवाईकांचा पत्ता नाही कोण कुठला काय माहीत म्हणून लग्नाला विरोध करत होते प्रगती म्हणते मग आता कोणतेही आईबाप असंच विचार करणार ना उद्या जर आपल्याला मुलगी झाली आणि ती जर तुमच्यासारख्या आणि ती जर तुझ्यासारख्या कोणाच्या प्रेमात पडली तर तू काय करशील ज्ञानेश्वर म्हणतो हो खरं बोलतेस तू पटले मला प्रगती त्याला विचारते यावरून एक आठवलं तुझे आई बाबा कोण आहेत कोठे राहतात ते आहेत की नाहीत हे सांग ना मला तुझं हे यश पाहून त्यांना किती आनंद होईल तू त्यांच्याबद्दल कधीच काही सांगत नाहीस ज्ञानेश्वर म्हणतो नाही प्रगती मला या विषयाबद्दल काही बोलायचंच नाही मी त्या लोकांना विसरलो माझ्याकडे आता फक्त त्यांची एकच गोष्ट आहे आणि ते म्हणजे माझं नाव ज्ञानेश्वर हे नाव सोडून आता त्यांची अशी कोणतीही आठवण त्यांची कोणतीही गोष्ट माझ्या आयुष्यात ठेवायची नाही प्रगती ज्ञानेश्वरला म्हणते डोके शांत हो थोडं ओकं ओके शांत हो डोकं शांत कर नाही विचारणार मी काही चिडू नकोस आणि ती ज्ञानेश्वरला मिठी मारते दोघेजण झोपी जातात आणि दुसऱ्या दिवशी रविवार असतो ज्ञानेश्वर हा मस्तपैकी टी व्ही पाहत बसलेला असतो आणि तेवढ्या दरवाज्यावरची बेल वाजते दरवाज्यावरची बेल वाजल्यानंतर प्रगती किचनमध्ये असते तेव्हा ती ज्ञानेश्वरला हाक मारून सांगते ज्ञानेश्वर कचरा घेणारी गोळा करणारी बाई आली असेल ज्ञानेश्वर कचरा गोळा घेणारी बाई आली असेल त्यामुळे दरवाजाजवळ बास्केट ठेवले आहे त्या बास्केटमध्ये तेवढा कचरा नेऊन टाक ज्ञानेश्वर उठतो आणि दरवाजा ओढतो कचऱ्याची बकेट कचरा गोळा करणाऱ्या बाईला देतो तेव्हा या बाय त्या बाईकडे पाहून त्याला मोठा धक्काच बसतो कारण कचरा गोळा करणारी बाई दुसरी तिसरी कोणी नसून ज्ञानेश्वरची आई उमा असते उमा ही ज्ञानेश्वरला ओळखते आणि ज्ञानेश्वरला पाहून तिला खूप आनंद होतो तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागतात परंतु ज्ञानेश्वर हा लगेचच दरवाजा बंद करून घेतो त्यामुळे उमाला खूप वाईट वाटतं आणि ती डोळे डोळे पुसत वरच्या मधल्यावर कचरा गोळा करायला जाते ज्ञानेश्वर दरवाज्याला टेकून डोळे बंद करून उभा असतो प्रगती हॉलमध्ये येते आणि विचारते काय झालं रे ज्ञानेश्वर दिला का कचरा तेव्हा त्यावर ज्ञानेश्वर म्हणतो हो दिला आणि तो खोलीत निघून जातो प्रगतीला तो त्याच्या आईबद्दल काहीही सांगत नाही आज रविवार असल्यामुळे ज्ञानेश्वर आणि प्रगतीने दुपारी मस्तपैकी सिनेमात जायला प्लॅन केलेलं असतं ज्ञानेश्वर पार्किंगमधून गाडी काढतो प्रगती पार्किंग बाहेर उभी असते ती गाडीत बसू लागते तर एक वॉचमॅन सोसायटीचं गेट उघडतो या वॉचमॅनकडे पाहून तर ज्ञानेश्वरच्या पायाखालची जमीन सरकते कारण बिल्डिंगचा वॉचमॅन देखील दुसरा तिसरा कोणी नसून ज्ञानेश्वरचा बाप शंकर असतो शंकर सुद्धा त्याचा मुल मुलाला ज्ञानेश्वरला ओळखतो त्याच्या चेहऱ्यावर खूप मोठी स्माईल येते डोळ्यात असरू येतात परंतु ज्ञानेश्वर त्याच्याकडे दुसरी नजर करून नजर देऊन पाहत नाही आणि गाडी सुसाट वेगाने तिथून घेऊन जातो तेवढ्यातच ओमा शंकर जवळ येते शंकर म्हणतो अगं उमी मी आपल्या लेकाला पाहिलं ज्ञानेश्वराला का ज्ञानेश्वराला पाहिलं ओमा सांगते मी सुद्धा त्याला पाहिलं त्याचं घर पाहिलं पाचव्या मजल्यावर राहतो खूप मोठं खूप मोठा फ्लॅट आहे खूप सुंदर शंकर विचारतो तुला कसं माहीत त्यावर ओमा सांगते सकाळी कचरा गोळा करायला गेले होते ना तेव्हा पाहिला कचरा द्यायला आला कचरा द्यायला बाहेर आला होता तो शंकर उमाला विचारतो मग तुला काही बोलला नाही का ओळखला का तुला उमा विचारते त्याने तुम्हालाही पाहिलं ना तुम्हाला काही बोलला का त्यावर शंकर म्हणतो ओळखला नसेल त्याने मला ओळखलं नसेल त्याने आपल्याला किती वर्ष झाली उमा म्हणते ओळखले त्याने आपल्या दोघांनाही ओळखलं आहे सकाळी तर घाईघाईने माझ्या तोंडावर दार लावून घेतला आणि विचार करा इतक्या मोठ्या बिल्डिंगमध्ये कोटी रुपयांच्या फ्लॅटमध्ये राहणारा चार चाकी गाडीत फिरणारा साहेब माझ्यासारख्या कचरा गोळा करणार नीला आणि तुमच्यासारख्या बिल्डिंगच्या वॉचमॅनला ओळख देणार नाही का तुम्ही नका फ जास्त विचार करू आणि आता यानंतर त्याच्याशी बोलायलाही जा नका जाऊ त्याला ओळखही देऊ नका शंकरला ही गोष्ट पटते आणि तो म्हणतो खरा बोलतेस तू उमा तो आपल्याला कायमचा विसरला आहे मग आपण तरी का त्याच्या आयुष्यात परत जायचं आणि त्याला त्रास द्यायचा आपण जसे आहोत तसे सुखी आहोत ओमा तिच्या कामाला जाते थोड्या वेळानंतर ज्ञानेश्वर आणि प्रगती हे दोघे सिनेमा पाहून घरी येतात परंतु ज्ञानेश्वरच्या मनात अजूनही त्याच्या आईबापांची आईबापांचा विचार सुरूच असतो सिनेमा पाहतानासुद्धा तो त्यांच्यातच विचारात गुंग झालेला असतो जेवण झाल्यानंतर प्रगती झोपी जाते पण ज्ञानेश्वरच्या डोळ्याला डोळा दोड़ा लागत नाही त्याला सगळ्या जुन्या गोष्टी आठवतात दुसऱ्या दिवशी सकाळी उमा पुन्हा एकदा ज्ञानेश्वरच्या घरी कचरा घ्यायला येते तेव्हा प्रगती दरवाजा उघडते प्रगतीला पाहून उमाला खूप आनंद होतो कचरा घेऊन झाल्यानंतर उमा ही प्रगतीला म्हणते कशी आहेस सुनबाई हे ऐकून प्रगतीला खूप आश्चर्य वाटतं आणि ती विचारते मावशी तुम्ही मला सुन सुनबाई का म्हणताय त्यावर उमा उत्तर देते चुकून तोंडात आलं ग पोरी माझी सून तुझ्यासारखी दिसते ना म्हणून म्हणाली माफ कर मला प्रगती म्हणते नाही नाही मावशी माफी कशाला मागताय मला फक्त आश्चर्य वाटलं म्हणून तुम्हाला विचारलं तुम्हाला पाणी वगैरे देऊ का नाही तर चहा घेता का थोडा उमा म्हणते नको ग पोरी तू एवढं विचारलं तेच खूप झालं आमच्यासारख्यांना कोणी पाणीही विचारत नाही पण तू चहाचं चा विचारलंस इतक्या मानाने इतक्या मानाने तू माझी विचारपूस केलीस त्यातच सगळं आलं बघ मी जाते आता असं म्हणून उमा तेथून निघून जाते प्रगतीला ओमाचा स्वभाव खूप आवड आवडतो दुपारच्या वेळेस प्रगतीचं एक पार्सल गेटवर येतं तेव्हा शंकर फोन करून सांगतो प्रगती मॅडम येथे तुमचं पार्सल आले प्रगती म्हणते तुम्ही येथे पाचव्या मा माजल्यावर तुम्ही येथे पाचव्या मजल्यावर ते पार्सल आणून देऊ शकता का प्लीज शंकर हो म्हणतो आणि प्रगतीला हे पार्सल आणून देतो प्रगतीला पाहून शंकरला देखील खूप आनंद होतो त्याला समजतं हीच आपली सुनबाई आहे प्रगती त्याला पाणी विचारते शंकर नाही म्हणतो आणि पुन्हा आपल्या कामाला निघून जातो शंकर जागेवर येतो तर ओमा तेथेच उभी असते तेव्हा ओमा त्याला सांगते अहो मी सकाळी आपल्या सुनबाईला पाहिलं शंकर म्हणतो मीही आत्ताच पाहिलं तिला खूप सुंदर आहे आपली सुनबाई स्वभावानेही खूप चांगली आहे मला पाणी विचारलं तर ओमा म्हणते तुम्हाला तर फक्त पाणीच विचारलं मला तर तिने चहासुद्धा विचारला पुढच्या वेळेस जेव्हा मी म्हणेल तेव्हा मी तेव्हा जेव्हा पुढच्या वेळी जेव्हा ती म्हणेल ना तेव्हा मी चहा घेईल सुनबाईच्या हातची चव कशी आहे ती तरी कळेल आपल्या मुलाला आणि सुनबाईला पाहण्यात पहिल्यांचा आनंद हा या दोघांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहत होता दुपारी प्रगती विचार करते की आता आपण नवीन घरात शिफ्ट झालोय परंतु अजून कपाटामध्ये सर्व सामान लावायचं सा बाकी राहिलेलं आहे सर्वात आधी ज्ञानेश्वरचं सामान लावून घेऊ आणि ज्ञानेश्वरची बॅग उघडते आणि कपाटात त्याचं सगळं सामान ठेवू लागते आणि तेवढ्यात ज्ञानेश्वरची एक फाईल खाली पडते आणि यातून सगळी कागदपत्रं बाहेर पडतात ही कागदपत्रं पुन्हा फाईलमध्ये ठेवत असताना प्रगतीला एक फोटो सापडतो ज्ञानेश्वरच्या लहानपणतात तो फोटो असतो जेव्हा तो दहावीला संपूर्ण जिल्ह्यात पहिला आला होता या फोटोवरून तिला समजतं हा ज्ञानेश्वरच आहे या फोटोमध्ये त्याला पेढा भरवताना ही ज्ञानेश्वरचे आई आणि बाबा असतात ज्ञानेश्वरच्या आईबाबांना पाहून प्रगतीला धक्काच बसतो कारण आज ती पहिल्यांदाच त्यांना ना पाहत होती ती समजत होती की ज्ञानेश्वरची आई तर आपल्या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते आणि ज्ञानेश्वरचे बाबा आपल्याच बिल्डिंगमध्ये वॉचमॅन आहेत प्रगतीने आज पहिल्यांदा ज्ञानेश्वरच्या आईबाबांना पाहिलं असतं याआधी कधीही ज्ञानेश्वरने त्यांचा साधा उल्लेख देखील केलेला नसतो त्यांच्याबद्दल प्रगतीला काहीही सांगितलेलं नसतं परंतु आज तिला ते सत्य समजलंच होतं ज्ञानेश्वर आज इतका मोठा माणूस झाला आहे त्याच्याकडे करोडोची संपत्तीही आहे तरीही त्याचे आईबाबा असे का काम करताय या परिस्थितीत का आहेत असे अनेक प्रश्न प्रगतीच्या डोक्यात येत होते आणि ती या प्रश्नांचं उत्तर शोधून काढायचं ठरवते मी जर ज्ञानेश्वरला विचारलं तर तो कधीही सत्य मला सांगणार नाही उलट माझ्यावरच चिड चीर, चिडणार आहे हे प्रगतीला चांगलंच ठाऊक होतं त्यामुळे आता त्याच्या आईबाबांना सगळं सत्य विचारायचं असं ती ठरवते आणि ती लगेचच बिल्डिंगच्या गेटवर येते तेथे शंकर उभाच असतो शंकरला पाहून प्रगतीला खूप आनंद होतो आणि ती विचारते बाबा तुमची ड्युटी कधी संपणार आहे त्यावर शंकर म्हणतो संपेल पेटा अर्ध्या तासात का क काय झालं काही नाही आहे काही नाही काही काम आहे का तुझ्या घरात प्रगती विचारते आणि प्रगती थोडा विचार करते यांना जर वेगळं काही सांगितलं यांना जर वेगळं काही सांगितलं तर ते कदाचित येणार नाही कामाचं सांगून त्यांना घरी बोलवते प्रगती म्हणते हो बाबा घरी एक काम घरी एक काम आहे चांगले पैसे देईल मी तुम्हाला आणि मला आणखीन एक बाईसुद्धा हवी आहे तुमच्या ओळखीतलं कुणी आहे का शंकर म्हणतो हो आहे ना माझी बायको आहे उमा या बिल्डिंगमध्ये कचरा गोळा करण्याचं काम करते तीही येईल प्रगती म्हणते ठीक आहे मग तुमची ड्युटी संपली की या तुम्हाला माझं घर तर माहीतच हो आहे ना शंकर म्हणतो हो माहीत आहे येऊ आम्ही दोघे प्रगतीला खूप आनंद होतो ती लगेचच घरी येते आपले सासू सासरे पहिल्यांदा आपल्या घरी येणार त्यामुळे प्रगती खूप खुश असते ती एका मिठाईच्या दुकानात हॉ हो, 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 कॉल करून घरी खूप सारे नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई मागवून घेते इकडे शंकर उमाला बोलावतो आणि उमा विचारते काय झालं तर शंकर तिला सांगतो अगं सुनबाईने आपल्याला घरी बोलवलं आहे उमा विचारते तिला आपल्याबद्दल काही समजलं तर नाही ना शंकर म्हणतो नाही नाही आपला मुलगा कसला आपला मुलगा कसला तिला काही सांगतोय तिच्या घरी काहीतरी काम आहे पैसे देणार आहे म्हणाली चल आपण जाऊया तेवढंच आपल्या मुलाचं आणि सुनबाईचं घर तरी पाहता येईल उमा म्हणते हो हो चला इकडे प्रगती विचार करते की सासू सासरे पहिल्यांदा घरी येत आहे तर त्यांच्यासमोर साडी नेसली पाहिजे आणि ती साडी नेसून तयार होते आणि तेवढ्यातच तिच्या दरवाजाची बेल वाजते प्रगतीला खूप आनंद होतो ती दरवाजा उघडते तर शंकर आणि उमा आलेली असतात प्रगती म्हणते या ना आतमध्ये हे दोघे आतमध्ये येतात तर एवढा मोठा सुंदर फ्लॅट पाहून या दोघांना खूप आनंद होतो त्यांच्या डोळ्यात पाणी येतं प्रगतीला ही गोष्ट समजते आणि तिचा विश्वास बसतो हेच आपले सासू सासरे आहेत ती म्हणते आई बाबा या बसा ना तर शंकर म्हणतो नाही बेटा तू काहीतरी कामासाठी बोलवले ना आधी ते काम करू प्रगती म्हणते ते, ते कामच मी तुम्हाला नंतर सांगते आधी तुम्ही बसा प्रगती या दोघांना सोप्यावर बसवते हे दोघे सोप्यावर बसतात पहिल्यांदा तो इतका मोठ्या घरात आलेला असतो महागाच्या सोप्यावर बसलेले असतात प्रगती किचनमध्ये जाते आणि या दोघांसाठी पाणी घेऊन येते हे दोघे पाणी पितात तोपर्यंत प्रगती त्यांच्यासाठी बाहेरून मागवलेल्या नाश्त्याचे पदार्थ आणि मिठाई त्यांच्यासमोर ठेवते प्रगती म्हणते घ्या ना बाबा घ्या ना आई उमा आणि शंकरला समजतच नाही की प्रगती असं का वागते हे दोघे खूप लाजतात आणि काहीच खात नाहीत प्रगती म्हणते असं का करता तुमच्याच मुलाचं घर आहे ना घ्या ना मग हे ऐकून उमा आणि शंकरला जबर धक्काच बसतो आणि हे दोघेही उटकण उभे राहतात आणि म्हणतात हे काय बोलतेस बेटा आमच्या मुलाचं घर असं तर नाही काही नाही आहे प्रगती म्हणते आई बाबा मला सगळं समजले तुम्ही ज्ञानेश्वरचे आई बाबा आहात ना माझ्या नवऱ्याचे आईवडील आज मला त्याच्या फाईलमध्ये एक जुना फोटो सापडला आणि या त्या फोटोमध्ये तुम्हीच आहात असं म्हणून ती हा फोटो दा त्यांना दाखवते हा फोटो पाहून उमा आणि शंकर या दोघांच्याही डोळ्यातून अश्रू वाहू लागतात ओमा या फोटोला छातीशी कवटाळते आणि म्हणते पोरी खरं बोलतेस तू हा माझा आणि ज्ञानेश्वर हा आमचाच मुलगा होता परंतु तुझा नवरा माझा मुलगा नाही आहे तो आता खूप बदलला आहे प्रगती म्हणते आई बाबा आम्हाला तुम तुम्हाला हेच विचारायचे की असं का झालं तुमचा मुलगा इतका हुशार इतका शिकलेला इतका श्रीमंत आणि तुम्ही अशी कामं का करताय आणि तो तर तुम्हाला साधी ओळखही दाखवत नाही असं काय घडलं आहे तुमच्यामध्ये आणि शंकर आ शंकर आणि ओमा एकामेकांकडे पाहतात शंकर प्रगतीला म्हणतो जाऊ दे पोरी कशाला जुन्या गोष्टी काढायच्या त्यावर प्रगती म्हणते नाही नाही बाबा मी ज्ञानेश्वरची बायको आहे तुमची सून आहे मला सगळ्या गोष्टी ह्या समजल्याच पाहिजेत उमा म्हणते ठीक आहे आम्ही सगळं सांगतो आम्ही सगळं सांगतो तुला ज्ञानेश्वर आमचा एकुलता एक मुलगा आम्ही गावाकडे राहायचो खूप गरिबी होती घरामध्ये झोपडीत राहायचो दोन वेळ तर खायला मिळणं ते सुद्धा अवघड होतं परंतु ज्ञानेश्वर स्वतः हा, हा जन्मतःच हुशार गावातल्या शाळेत पहिला नंबर यायचा त्याचा आहे तो नेहमीच मला खूप शिकवायचे मला खूप शिकायचे आणि मला मोठा माणूस व्हायचे असंच बोलत राहायचा गावातल्या शाळेत तर पैसे लागत नाही त्याने दहावीपर्यंत तेथे ते शिक्षण घेतलं खूप नावही कमवलं दहावीच्या परीक्षेत अख्ख्या जिल्ह्यात तो पहिला आला होता आमचा ज्ञानेश्वर हा जो तो आहे तो फोटो आहे ना तो तेव्हाचाच आहे आम्हाला खूपच आनंद झाला होता परंतु त्यानंतर ज्ञानेश्वर म्हणाला त्याला पुढच्या शिक्षणासाठी जिल्ह्याच्या ठिकाणी जायचे त्याने आमच्या प आमच्याकडे पैसे मागितले आम्ही त्याला म्हटलं पोरा आमच्याकडे एवढे पैसे नाही आहेत तुला तुझं शिक्षण स्वतःच्या जीवावर करावं लागेल जीवावर करावं लागेल नाहीतर सोडावं तरी लागेल त्यावर ज्ञानेश्वर हा आमच्यावर खूप चिडला तुम्ही आईबाप म्हणून काय कामाचे आहात तुम्ही माझं शिक्षणही करू शकत नाही तुमच्याकडे एवढेही पैसे नाहीत म्हणून तो रागाने जिल्ह्याच्या ठिकाणी निघून गेला आणि तेथेच त्याने स्वतःच्या हिमतीवरचं शिक्षण पूर्ण केलं मग आमच्याकडे आमच्यामध्ये दुरावा वाढतच गेला आधी महिन्यातून घरी यायचा ज्ञानेश्वर मग सहा महिन्यातून यायला लागला मग वर्षातून एकदा यायचा आणि मागील दहा वर्षापासून तर त्याची आणि आमची भेटच झाली नाही त्याने आमच्याशी सर्व संबंध तोडले आहे काल कालच आम्ही त्याला अनेक वर्षानंतर पाहिलं कदाचित एक आईबाप म्हणून आम्ही त्याचं शिक्षण पूर्ण नाही करू शकलो त्याच्यासाठी पैसा नाही कमवू शकलो म्हणून त्याचा आमच्यावर खूप राग होता आणि आता तो इतका मोठा माणूस बनला आहे तर एक कचरा गोळा करणारी बाई त्याची आई आहे आणि एक वॉचमॅन त्याचा बाप आहे हे कोण मान्य करेल तू सांग आम्हाला हे सत्य ऐकून प्रगतीला खूप वाईट वाटतं ती म्हणते आई बाबा यात तुमची कोणतीही चूक नाही आहे चूक असेल तर ती फक्त आणि फक्त ज्ञानेश्वरची आहे ज्ञानेश्वर हा चुकीचा वागला तर, पर... आहे ज्ञानेश् तुम्ही तर तुमच्या प्र परिस्थिती पुढे हतबल होतात परंतु आता ज्ञानेश्वरची परिस्थिती सुधारली आहे तर त्याने तुमच्यासाठी कराय काहीतरी करायला हवं ओमा म्हणते जाऊ दे गपोरी आम्ही आमच्या आयुष्यात खूप सुखी आहोत कष्ट करून दोन वेळचं खातो आहे आम्हाला नको आहे एवढा आयुष्य आयराम हा मोठा फ्लॅट आज तू आम्हाला घरी बोलवलं आम्हाला इतका मान दिला आणि त्यातच आम्ही भरून पावलो प्रगती म्हणते नाही आई मी तुम्हाला आता या परिस्थितीत राहू देणार नाही ज्ञानेश्वर हा चुकतोय त्याची तुमच्यासाठीही काहीतरी जबाबदारी आहेच ना आणि त्याने ती आता पार पाडलीच पाहिजे जरी तुम्ही त्याला त्याच्या शिक्षणासाठी पैसे नाही देऊ शकले तरी तुम्ही त्यातला जन्म दिलाय आणि हेच तुमचे खूप मोठे उपकार आहेत त्याने आयुष्यभर तुमच्यासाठी केलं तरी ते कधीचही फणारं नाही आता तुम्ही या आता तुम्ही याच घरात राहायचं आणि कोणतंही काम करायचं नाही तुम्ही आयुष्यात खूप कष्ट खाल्लेत तुम्ही आयुष्यात खूप कष्ट केले परंतु आता तुम्ही सुखे आयुष्य जगायचं उमा आणि शंकर म्हणतात नाही कपुरी असं नाही होऊ शकत का प्रगती म्हणते आई बाबा तुम्हाला माहीत नाही आहे मी किती हट्टी आहे तुमच्या मुलालासुद्धा मीस लागण्याची गळ घातलेली आहे त्याच्याशी लग्न केलं माझ्या आईबाबांच्या विरोधात गेले होते मी मी खूप हट्टी आहे आणि मी कोणाचंही ऐकत नाही त्यामुळे तुम्ही आता काही बोलूच नका आणि मी जसं सांगते अगदी तसं करा उमा आणि शंकरला काय बोलावं हेच समजत नाही प्रगती उमा आणि शंकर या दोघांसाठी त्यांची बेडरूम तयार करते त्या दोघांना त्यांचं सामान आणायला लावते नंतर ती या दोघांना चांगले चांगले कपडे देते थोड्या वेळातच ज्ञानेश्वर हा घरी येईल हे प्रगतीला चांगलंच माहीत असतं आणि त्यामुळे ती उमा आणि शंकरला हॉलमध्ये सोफ्यावर बसायला लावते आणि शंकरला पेपर वाचायला सांगते तेवढ्यातच दरवाजाची बेल वाचते प्रगती दरवाजा उघडते आणि ज्ञानेश्वरला म्हणते आईबाबा आलेत ज्ञानेश्वरला वाटतं की प्रगतीचे आईबाबा प्रगतीचे आईबाबा म्हणजे त्याचे सासरे सासरे चालेल तर आणि तो पुढे येऊन म्हणतो कसे आहात आईबाबा परंतु तेथे त्याचेच आईबाबांना त्याचेच आईबाबा असतात आणि उमाशंकरला पाहून तर ज्ञानेश्वरच्या पायाखालची जमीनच सरकते काय बोलावं हे त्याला कळतच नाही आणि तो रागारागाने खोलीत जातो उमा आणि शंकर दोघे खूप घाबरतात आणि म्हणतात बेटा तुला सांगितलं होतं ना पहा किती चिडला तो आम्ही नाही राहत येथे आम्ही जातो आमच्या घरी प्रगती म्हणते तुम्ही का नका काळजी करू पहा पुढील पंधरा मिनटात काय घडतं ते प्रगती बेडरूममध्ये येते आणि ज्ञानेश्वर तिला म्हणतो हे काय आहे प्रगती तू यांना एक का घरात बोलवले आणि त्यांचं घर आप असल्यासारखं का राहत आहेत ते येथे त्यावर प्रगती म्हणते असं कसं ज्ञानेश्वर त्यांच्या मुलाचं घर आहे ना ज्ञानेश्वर म्हणतो म्हणजे तुला सगळं कळलेलं दिसतंय मला नाही जाणून घ्यायचं मला नाही जाणून घ्यायचं तुला हे कसं समजलं परंतु ते दोघे या घरात नाही राहू शकत त्यांना जायला सांग प्रगती म्हणते मी नाही सांगणार ना। त्यांना ते तुझे आईबाबा आहे माझे सासू सासरे आहेत आणि या घरात त्यांचा तो हक्क आहे ज्ञानेश्वर म्हणतो कसला हक्क त्यांनी माझ्यासाठी काहीही केलेलं नाही मी स्वतःच्या जीवावर शिकलो इतका मोठा झालो त्यांनी माझ्यासाठी काही केलंच नाही तर मीही त्यांच्यासाठी काही करणार नाही त्यावर प्रगती म्हणते तुझ्या आईने तुला नऊ महिने पोटात वाढवलं तुला जन्म दिला आज तू जे काही टमाटामा बोलतोयस ना ते बोलायला शिकवलं जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहिला जोपर्यंत तू त्यांच्या घरी राहायचा तुझ्या आईबापांनी रात्रंदिवस कष्ट करून घाम गाळून तुला पोचलं मोठं केलं आणि हे उपकार तू हे उपकार खूप मोठे आहेत आयुष्यभर त्यांना सांभाळण्यासाठी पुरेसे आहेत त्यावर ज्ञानेश्वर चिडूनच म्हणतो तू असं नाही ऐकणार थांब थांब मीच त्यांना घराबाहेर काढतो असं म्हणून ज्ञानेश्वर जा दा बाहेर जाऊ लागतो तर प्रगती म्हणते जर आज ते घराबाहेर गेले तर मीही घराबाहेर जाईन तुला घटस्फोट देईल मलाही अशा मुलाबरोबर नाही राहायचं जो आईबापालाच विसरला जन्मदात्यांना विसरला ज्ञानेश्वर थांबतो आणि म्हणतो प्रगती तुला कसं कळत नाही त्यांनी माझ्यासाठी काही केलं नाही जेव्हा मला सगळ्यात जास्त गरज होती वाऱ्यावर सोडून दिलं त्यांनी मला प्रगती प्रगतीही ज्ञानेश्वर जवळ येते आणि त्याचा हात हातात घेऊन म्हणते ज्ञानेश्वर मला कळतंय तेव्हा तुझा मला कळतं आहे तेव्हा तुझा उमेदीचा काळ होता परंतु जर त्यांची परिस्थिती नव्हती तर ते तरी काय करतील तुला मी एक प्रश्न विचारते उद्या आपल्याला मुलगा झाला आणि त्याने तुला म्हटलं की बाबा मला तुम्ही शंभर कोटी रुपये द्या मला बिझनेस करायचा आहे आणि तू त्याला पैसे नाही देऊ शकला त्यांनी तुझ्याशी संबंध तोडले तर त्या तु, तु तुझी चूक तु असेल का तुझे आईबापा गरीब आहेत ते नाही करू शकले परंतु त्यांनी तुला जन्म दिला एवढं मोठं केलं हे त्यांचे उप तुझ्यावर उपकार आहे जन्मदात्याचे उपकार कधीही फिटत नाही असं वागू नको तुला नशिबाने खूप दिलंय तुझी मेहनत तर आहेच परंतु आईबापाला असा वागवशील तर सगळी का सगळं काही हातातून निष्ठून जाईल तुलाही समजणार नाही आता त्यांचे जे काय आहे जे काही दिवस ओरलेले आहेत त्यात ते त्यांची सेवा कर त्यांच्याबरोबर राहा तुझा आणखीन तुझी आणखीनच भरभराटी होईल प्र ज्ञानेश्वरला प्रगतीचं म्हणणं पटतं आणि म्हणतो आणि तो म्हणतो प्रगती खरं बोलतेस तू जाऊ दे झालं गेलं विसरून जाऊया आता आपण त्यांना आपल्याबरोबरच ठेवायचं हे ऐकून प्रगतीला खूप आनंद होतो हे दोघे बाहेर येतात तेव्हा ज्ञानेश्वर आईबाबांच्या पायावर डोकं ठेवून रडू लागतो आणि म्हणतो आईबाबा मला माफ करा मी तुमच्याशी खूप वाईट वागलो उमा आणि शंकरही त्याला मिठी मारतात आणि म्हणतात जाऊ दे रे पोरा विसरून जा सगळं चूक तुझीही नव्हती आणि चूक आमचीही नव्हती परिस्थितीची होती तो दिवस ज्ञानेश्वर उमा शंकर आणि प्रगती या सगळ्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस असतो आणि त्यानंतर ते नेहमी एकत्र राहतात आनंदाने राहतात तर मित्र आणि मैत्रिणींनो तुम्हाला ही कथा कशी वाटली आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी